23 नोव्हेंबरच्या दुपारी 2-2:30 वाजता जेव्हा अवघ्या महाराष्ट्राला हे कळून चुकलं होतं की महायुतीचं सरकार बसणार आहे राज्यात, भाजपला 132 जागा मिळाल्या, सेना आणि NCP Ajitdada गट यांना देखील समाधानकारक जागा मिळाल्या. बहुमताचा आकडा पार तर झालाय, पण विरोधक नावाला देखील उरले नाहीत, म्हणजे विरोधी पक्ष असं संबोधून घ्यायला देखील शिल्लक राहिला नाही. हे सगळं झाल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे शपथविधी पार पडले, पण मंत्रिमंडळ जाहीर होत नव्हतं, खातेवाटप होत नव्हतं. तसं पाहिलं तर क्लीन स्वीप मारलेल्या सत्ताधाऱ्यांकडून एवढा विलंब का लावला जातोय हे सामान्य जनतेला पडलेलं कोडं होतं. मलाही अनेक जण विचारायचे का एवढा विलंब, तर संजय राऊतांसारख्या पोपटांसाठी खुराक होतं ते. हा विलंब का लागला होता यावरच आज मी प्रकाश टाकणार आहे आणि म्हणूनच या व्हिडिओला तसं शीर्षक दिलेलं आहे, 2000 कोटींच्या घोटाळ्यामुळे बहुमतानंतरही खातेवाटप लांबवलं होतं का? मित्रो, मुद्दाम या व्हिडिओचं शीर्षक असं दिलेलं आहे. तुम्हाला वाटेल असं का, तर हे तुम्हाला समजावून घ्यावं लागणार आहे. आपण सातत्यानं महाराष्ट्र राज्य परिवहन विभागातल्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत आलेलो आहोत. संपाबद्दल जसं आपण एक बाजू लावून धरली होती, तसंच या महामंडळातल्या बाबू लोकांचा जो काही भ्रष्टाचार आहे त्याबद्दलही मी वारंवार बोललेलो आहे. परिवहन विभाग नेमकं कोण चालवतं असा जर कोणी प्रश्न विचारला तर आपल्यासमोर दोन दोन उत्तरं येतात. एकतर ST buses, ज्या STच्या बसेस आहेत, जे लोक चालवतात ते ड्रायव्हर्स, कंडक्टर्स, डेपो दिसणारे कंट्रोलर्स, मग थोडा आत गेलात तर तांत्रिक विभागातले टेक्निशियन्स, मेकॅनिक हे आपल्याला पहिल्यांदा दिसतात, जे दररोज गाड्या हाकतात, प्रवासी भरतात, तिकीटं कापतात, वाहतूक करतात, गाड्यांची डागडुजी करतात, खऱ्या अर्थानं महसूल गोळा करतात. पण जर तुम्ही आपल्या मूळ प्रश्नाकडे गेलात तर तुमच्या लक्षात येईल की हे चूक आहे किंवा अर्धसत्य आहे उत्तर. परिवहन विभाग खऱ्या अर्थानं चालवतात ते इथले प्रशासकीय अधिकारी बाबू लोक. कार्यालयात बसून जे कागदांवर गणितं मांडतात, जमा खर्च लिहितात, ड्रायव्हर कंडक्टर जरासे कुठे चुकले की त्यांच्यावर अनुशासन भंगाची सुलतानी कारवाई करायला जे सूर्याला धार लावूनच बसलेले असतात, ते कसायागत किंवा कसाया समान भासणारे परिवहन मंडळात गल्लठ्ठ पगारावर बसलेले बसवलेले बाबू लोक. मुद्दाम बोलतोय बसवलेले बाबू लोक. या लोकांनी 1995 नंतर महामंडळाला आपल्या दावणीला बांधून सत्ताधाऱ्यांना खुश करत आपापल्या तुंबड्या भरलेल्या आहेत. यांच्या पगारवाढीचा कधी तगादा नसतो, यांना कर्मचाऱ्यांच्या संपाशी काही देणं घेणं नसतं. उलट ते सरकारच्या हातातला बांबू बनून कर्मचाऱ्यांच्या बुडावर तुटून पडायला तयारच असतात. यांना 95 नंतर महामंडळाच्या जमा खर्चाचं गणित कधीच जमेचं सोडवता आलेलं नाही. सतत त्यांना हातचा घेऊन वजाबाकी करावी लागते आणि उत्तर मायनस येत राहतं.
महामंडळ संचित तोट्याच्या ओझ्याखाली दबलं जाते, त्याला कारणीभूत हेच लोक आहेत. गलेलठ्ठ पगार तर घेतात, पण यांना महामंडळाचं प्रशासन चालवता येत नाही, हा गाडा हाकता येत नाही. उलट बाहेरून डिझेल भरणं, सरकारी परिवहन सेवा असताना टोल नाक्यांवर टोल भरायला लावणं, टायरपासून स्पेअर पार्ट्स, इंजिन ऑइल ते ST बसेसच्या धुलाईपर्यंत प्रत्येक ठेक्यात यांचा कट. अशा भ्रष्ट लोकांच्या हातातली ST नफ्यात येणार कुठून? eknath shinde साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तिकीट बस सेवा सुरू केली, महिलांसाठी अर्ध्या अर्ध्या दरात तिकीट अशा सवलती दिल्या. त्यामुळं STतला फुटफॉल वाढला, महसूल जमा होऊ लागला. तो कालांतरानं वाढत गेला, वाढत गेला, बऱ्यापैकी वाढला. पण या वाढत्या ग्राहक संख्येला STकडून दर्जेदार सेवा पुरवणं मात्र अशक्यच होतं. त्यांचं कंडम त्याच त्याच कंडम झालेल्या अस्वच्छ बसेस, खिळखिळ्या सीट्स, स्टाफ कमी पडतोय, भरती व्हायला हवी अशी जी ओरड सुरू असते, त्याचप्रमाणे परिवहन मंडळाच्या महामंडळाच्या स्वतःच्या ताफ्यात नव्या बसेसही असायला हव्यात ही मागणी जोर धरत होती. आणि असं असताना बसेस विकत घेण्याऐवजी त्या भाडेतत्वावर घेण्याची टोम निघाली. अनेक वर्ष परिवहन महामंडळाच्या दिमतीला ज्या शिवशाही, शिवनेरी आणि तत्सम semi luxury, luxury AC buses होत्या, त्या कोणत्या कंपन्यांकडून भाड्यानं घेतल्या होत्या आणि त्या कंपन्यांचे खरे मालक कोण, कोणते राजकारणी, याचाही शोध घ्यायला हवा. आता नमनाला घडावर तेल वाहून झाल्यावर मूळ मुद्द्यावर येतो. तुम्ही म्हणाल शीर्षक काय वेगळंच आणि आता बोलताय काय वेगळंच. देवेंद्रजींनी नेमकं काय केलं, कसला फावडा मारलाय आणि कोणाच्या मुळावर मारलाय? मित्रो, परिवहन महामंडळाला मागची बरीच वर्ष अध्यक्ष नव्हते. राज्याचा परिवहन मंत्री हाच खरं तर या महामंडळाचा प्रमुख मानला जातो. महामंडळावर भरतशेठ गोगावलेंची निवड अगदी शेवटाला झाली, सरकारचा कार्यकाळ संपत असताना भरतशेठ ST महामंडळाचे अध्यक्ष बनले. शेवटी शेवटी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडेच परिवहन मंत्रीपद होतं. CM साहेब प्रचंड व्यस्त असल्यानं त्यांना खरंच महामंडळाच्या कारभाराचा म्हणावा तेवढा आढावा घेता आला नसणार आणि दरम्यानच्या काळात झालेल्या संपाच्या घोषणा असोत, छोटी मोठी आंदोलनं असोत, ही सगळी उद्योगमंत्री उदय सामंतांनी हँडल केली होती. आणि त्यामुळं पुन्हा एकंदरच महामंडळाच्या आतबट्ट्याच्या व्यवहाराकडे सरकार म्हणून जी यंत्रणा असते त्या सरकारचं दुर्लक्ष झालं किंवा लक्षच गेलं नसावं. पण आता देवेंद्रजींनी कारभाराची सूत्र हातात घेतली म्हटल्यावर या असल्या सगळ्याच आतबट्ट्याच्या व्यवहारांवर फावडा पडू लागलाय.
युपीत जसा बुलडोझर बाबाचा बुलडोझर पडतो तसा इथे आमचा फावडा पडतोय. सध्याचे परिवहन मंत्री pratap sarnaik यांना बोलावून देवेंद्रजींनी त्यांच्या निदर्शनास आलेल्या एका घोटाळ्याचा प्रकार दाखवलेला आहे. परिवहन महामंडळानं विधानसभा निवडणुकींच्या तोंडावर 1310 बसेस भाडेतत्वावर घ्यायचं ठरवलं होतं. या 1310 गाड्या 3 क्लस्टरमध्ये विभागल्या गेल्या. नेहमीसारखं विभागवार गाड्या खरेदी किंवा भाडेतत्वावर न घेता 3 क्लस्टर केले गेले आणि त्यातल्या एकेका क्लस्टरचं कंत्राट एकेका ठेकेदाराला दिलं गेलं. ही टेंडर आणि ही सगळी प्रोसेस राबवताना महामंडळानं सरकारला अंधारात ठेवलं होतं हे आता स्पष्ट झालं आहे. शेजारच्या गुजरात राज्यात अशीच टेंडर प्रक्रिया राबवून 22 ते 24 रुपये प्रति किलोमीटर दरानं AC buses भाडेतत्वावर घेतल्या गेलेल्या होत्या. आणि असं असताना महाराष्ट्रात 34.5 ते 35.5 रुपये दरानं या 1310 गाड्या भाडेतत्वावर घेतल्या गेल्या होत्या. 2022च्या तुलनेत हे गणित कसं गणलंय ते तुम्हीच बघा. 2022मध्येही डिझेलसह 44 रुपये प्रति किलोमीटर या दरानं 500 गाड्या भाडेतत्वावर घेण्यात आल्या होत्या. यावेळी कंपन्यांनी दाखल केलेल्या निविदांमध्ये डिझेल खर्च वगळून 39 ते 41 रुपये प्रति किलोमीटर दर दाखवला गेला होता. तांत्रिक पात्रता निविदा आचारसंहिता घोषित होण्याच्या काही मिनिटे अगोदर उघडण्यात आली होती, तर वित्तीय निविदा या हिवाळी अधिवेशनाच्या काळात उघडण्यात आल्या. तडजोडी अंती डिझेल खर्च वगळून 34 रुपये 30 पैसे आणि 35 रुपये 40 पैसे या दरानं कंपन्यांना इरादापत्र देण्यात आलं होतं. डिझेलचा खर्च प्रति किलोमीटर सुमारे 20 ते 22 रुपये असल्यानं हा भार महामंडळावर पडला असता. अतिरिक्त भार जो आहे तो म्हणजे 34 रुपये 30 पैसे आणि 35 रुपये 40 पैसे यांच्यातून जर 20 रुपये आणि 22 रुपये जर वजा केले तर वरचे जे काही 12-13 रुपये जे आहेत, आता बघा जवळपास मागच्या निविदेच्या तुलनेमध्ये 12 ते 13 रुपये अधिक खर्च महामंडळाला होणार होता. आणि ही निविदा 7 वर्षांसाठी होती, 7 वर्षांसाठी होती, त्यामुळे ढोबळमानाने 2000 कोटींचा भुर्दंड महामंडळाला सहन करावा लागला असता. पाहिलं, हा निर्णय सरकारला अंधारात ठेवून घेतला गेला असल्यानं या घोटाळ्याची आता अप्पर सचिवांकडून चौकशी केली जाणार आहे. पण या गाड्या भाडेतत्वावर पुरवण्याचा 7 वर्षांचा ठेका ज्या 3 कंपन्यांना विभागून दिलाय त्यांची नावं तुम्ही लिहून घ्या. का ते मी सांगतो. एक आहे Messrs Anthony Road Transport Solution Private Limited, दुसरी आहे Messrs City Lifeline Travels Private Limited, तिसरी आहे Messrs Travel Time Private Limited. या कंपन्यांच्या कंपनी वेबसाईटवर जा आणि बघा यांचे खरे मालक कोण आहेत, सापडणार नाहीत. एक कंपनी घणसोली नवी मुंबईतली आहे, एक औंध पुण्यातली आहे, तर एक थेट दिल्लीतली. एकदम सेफ गेम खेळला जातो भ्रष्टाचारात, कोणाला काहीच धागेदोरे सापडणार नाहीत. पण झालं असं की मंत्रिमंडळातलं खातेवाटप होण्याआधी जो काही विलंब लावला गेला होता खातेवाटपाला आणि काही वेळ फडणवीसांनी जाणीवपूर्वक जो घेतला गेला होता, त्यांनी घेतला होता, त्या कालखंडात त्यांनी सगळ्याच खात्यातल्या संशयास्पद निविदांच्या फायली खोलल्या होत्या. कारण जोवर खातेवाटप होत नाही तोवर सगळ्याच खात्यांचे मंत्री मुख्यमंत्री devendra fadanvis होते. आणि या सगळ्या फायली खोलल्यानंतर त्यात काय काय सापडलं, अनेक फायली त्यांनी परस्पर बंद करून रफादफा करून टाकल्या, कुणाला कळलंही नाही काय झालंय ते. पण परिवहन विभागातला तब्बल 2000 कोटींचा घोटाळा समोर दिसत असताना मग तो उघड करताना त्यांनी नव्या परिवहन मंत्र्यांना सुद्धा बोलावून घेतलं आणि हा घोटाळा त्यांना समजावून सांगितलं की तुमच्या खात्याच्या अंतर्गत हे सगळं घडणार आहे, आधी झालेलं आहे, याचं ब्लेम तुमच्यावर येऊ नये, खापर तुमच्यावर फुटू नये म्हणून खबरदारी घ्या. तुर्तास या निविदेवर स्थगिती आणली, पण दरम्यानच्या काळात पाणी नेमकं कुठल्या पुलांखालून वाहून गेलं हे सुद्धा शोधायला हवं. सरकारला अंधारात ठेवून जर महामंडळातले वरिष्ठ अधिकारी सरकारी तिजोरीला सुरुंग लावत असतील तर अशा हरामखोरांना कडक शासन व्हायलाच हवं. मागच्या 2.5 वर्षांच्या कालखंडात धडाकेबाज CM eknath shinde जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यात आणि ते राबवण्यात व्यस्त होते. त्यामुळे कदाचित नोकरशहांना काहीशी मोकळीक मिळाली असावी. काही PA, PS आणि OSD यांचा रुबाब देखील या काळात वेगळाच होता. काहींनी तर त्या 2.5 वर्षांच्या पुण्याईवर निवडणुका देखील लढवल्या विधानसभेच्या, काही हरले तर काही जिंकले. पण या नोकरशहांनी राज्याची आर्थिक कबर खोदण्यास केलेली जी सुरुवात होती तीच नेमकी देवेंद्रजींनी पकडली आणि त्यावरच आपला फावडा चालवलाय. प्रचंड असं बहुमत, मित्रपक्षांचा पाठिंबा आणि संपलेला विरोधी पक्ष ज्याचं विधिमंडळात अस्तित्व शिल्लक नाहीये, असं असताना खातेवाटपाला विलंब का झाला यावरून अनेक तर्कवितर्क लढवले गेले होते. eknath shinde हे नाराज आहेत असं पसरवलं गेलं होतं. दादांकडून वित्त खातं काढून घेतलं जाईल अशा अफवा पसरवल्या गेल्या होत्या आणि म्हणून दादा देखील नाराज आहेत असं म्हटलं गेलं होतं. पण कोणी नाराज होतं की नव्हतं यापेक्षा खातेवाटपाला विलंब लावून मिळालेला अवधी सत्कारणी लावत राज्याच्या तटबंदीत शिरलेले ट्रोजन हॉर्स शोधण्यात देवेंद्रजी गुंतले होते, हे या 2000 कोटींच्या घोटाळ्याच्या पर्दाफाशवरून सिद्ध झाले. मित्रो, विधानसभेला महायुती जिंकेल की नाही अशा स्थितीतून प्रचंड बहुमत असा जो प्रवास झालाय त्यामागे अनेक कहाण्या दडल्यात. तशाच हे सरकार बनत असताना अनेक गोष्टी घडल्यात. एक एक करत जसजशा उलगडत जातील, जसजशा मला समजतील तसतशा त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.